नमस्कार मंडळींनो, मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा Sarthi Knowledge Hub या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नवनवीन योजना आम्ही आपल्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. अशाच प्रकारे आज देखील एका नवीन योजनेचा समावेश आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर अशाच नवनवीन व्हिडिओंचा जर आस्वाद जर आपल्याला जर घ्यायचा जर असेल आणि माहिती जर मिळवायची जर असेल तर Sarthi Knowledge Hub या यूट्यूब प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ सुरू करत आहोत आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी एक नवीन योजना आम्ही आपल्या समोर घेऊन येत आहोत, जी की सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याची आहे. म्हणजेच काय की कृषी विज्ञान केंद्राद्वारे जे अल्प मुदतीचं कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रम 2025 राबवला जात आहे आणि तो कुठं राबवला जाणार, त्याच्यासाठी कोण पात्र असणार, कोण अपात्र असणार, त्याचे निकष काय, या विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती अतिशय उपयुक्त आपल्यासाठी ठरणार आहे. तर कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण म्हणजे काय की कृषी क्षेत्राशी निगडीत जे काही वेगवेगळे तंत्रज्ञान आणि वेगवेगळे जे कोर्सेस या ठिकाणी आलेले आहेत त्याचा एकत्रितरित्या वेगवेगळ्या कृषी विज्ञान केंद्रांमध्ये प्रशिक्षण प्रकल्प हा राबवला जात आहे आणि आपण आपल्या इच्छेनुसार आपल्याला ज्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं, जे तंत्रज्ञान आपल्याला अवगत करायचंय त्या ठिकाणी आपण प्रवेश घेऊ शकता. तर सविस्तर माहितीसाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. कोणकोणतं प्रशिक्षण आपल्याला दिले जाणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम या प्रशिक्षणाचा कालावधी आणि क्षमता आपण या ठिकाणी बघूया. जो काही कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण जे राबवल्या जात आहे तर 5 व 3 दिवसीय निवासी प्रशिक्षण हे आहे. म्हणजे काही कोर्स जे आहेत ते 5 दिवसीय आहेत आणि काही जे कोर्स आहेत ते 3 दिवसीय आहेत. तर या निवासी प्रशिक्षणामध्ये तुम्हाला मूल्यवृद्धी प्रशिक्षण म्हणजे 2 स्टेप मध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे आणि त्याच्यातली पहिली जी स्टेप आहे ती आहे मूल्यवृद्धी प्रशिक्षण आणि दुसरी जी आहे ब्रँडिंग व मार्केटिंग हे देखील तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. म्हणजे असं 2 टप्प्यामध्ये हे प्रशिक्षण तुम्हाला दिल्या जाणार आहे. आणि जे काही प्रत्येक जो प्रशिक्षणाचा जो पार्ट आहे, जो वेगवेगळे जे कोर्स आहेत त्याची जी क्षमता आहे ती फार तर 30 ते 35, म्हणजे एका कोर्सला फार तर 30 ते 35 जणांना या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण सुद्धा लवकरात लवकर याला अर्ज करायचा आहे, कारण हे जे अर्ज आहेत हे राज्यभरामधून मागवल्या जाणार आहेत. त्याच्यामुळं 30 ते 35 जागा भरायला फार काही वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी घाई केलेली चांगली राहील.
त्याचबरोबर प्रशिक्षण ठिकाण कोणतं असणार आहे, जिल्ह्यातील अथवा नजीकचे अथवा महाराष्ट्र राज्यातील कृषी विज्ञान केंद्र. आता हे कोर्स आता कुठं आपल्याला जो कोर्स हवा आहे तो नेमका कोणत्या कृषी विज्ञान केंद्राला आहे ते देखील आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याच्यासाठी जे प्रशिक्षण शुल्क आहे ते आहे तुम्हाला विनामूल्य, म्हणजे शासन आपल्यासाठी या योजना राबवतंय विनामूल्य, म्हणून त्याला कदाचित आपल्याला त्याचं महत्व कळत नाही आणि आपल्यापर्यंत माहिती पोहोचत नाही. परंतु काहींना इच्छा असते करण्याची, परंतु त्यांना जर माहित होत नाही तर Sarthi Knowledge Hub हे चॅनल तुमच्यापर्यंत अशा योजना पोहोचवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध आहे. तर हे जे प्रशिक्षण जे आहे हे तुम्हाला विनामूल्य दिले जाणार आहे आणि याच्यासाठी वयाची जी अट आहे ती 18 ते 55 वर्ष, 18 ते 55 वयोगटातील कुठलेही युवक युवती स्त्री पुरुष या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर आता यासाठी पात्रता काय, सर्वात पहिली पात्रता जी आहे ती तुमचं जे उत्पन्न आहे ते 8 लाखापेक्षा जास्त नसावं, म्हणजे तुमच्याकडे तुमचं वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी आणणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही नॉन क्रिमिलेयर गटात या ठिकाणी पाहिजे, 8 लाखापेक्षा तुमचं कमी उत्पन्न पाहिजे उत्पन्नाच्या प्रमाणपत्रावर. प्रशिक्षणाकरिता अर्जदार हा किमान 10वी पास असावा, म्हणजे तुम्ही 10वी पास असणं गरजेचे आहे, 8 लाखाच्या आत उत्पन्न असणं देखील गरजेचं आहे. आणि संस्थेमार्फत म्हणजे आता ही जी संस्था आहे, जी संस्था हा कार्यक्रम राबवत आहे, आता ही कोणती संस्था राबवते आणि कोण या ठिकाणी पात्र असणार आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोतच, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. म्हणजे त्या व्यक्तीने या उपक्रमाचा याच्या अगोदर लाभ घेतलेला नसावा, म्हणजे जर आणि या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही एका प्रशिक्षणासाठीच तुम्ही अर्ज करू शकणार आहात. आता आवश्यक कागदपत्रे यासाठी कोणकोणती लागणार ते देखील आपण बघणार आहोत. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमची TC म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर तुमचं नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र, ज्याच्यावर 8 लाखाच्या आत उत्पन्न आहे तुमचं ते उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा नॉन क्रिमिलेयर, हे दोन्हीपैकी एक प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, हमीपत्र आणि 2 passport photo, code of conduct बाबतचं हमीपत्र, म्हणजे तुमच्याकडून ते हमीपत्र लिहून घेतलं जातं की तुम्ही तो कोर्स करणार आहात. त्याच्यानंतर जन्म दाखला, म्हणजे तुमचा जन्म दाखला ग्रामपंचायत मधून मिळतो किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आजकाल तर सर्वांना मिळतं TC. त्याच्यानंतर तुमचं रहिवासी प्रमाणपत्र आणि बँक अकाउंट तपशील, म्हणजे तुमचं जे काही बँक अकाउंट जे आहे त्याच्या पासबुकची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये एवढ्या गोष्टींचा समावेश आहे. म्हणजे जर कळालं जर नसेल तर व्हिडिओ डबल पहा आणि या ठिकाणी मी लिहून देखील दिलेला आहे, ते सुद्धा लक्षपूर्वक वाचत चला, एखादी गोष्ट जर नाही ध्यानात आली तर. आता या ठिकाणी प्रशिक्षणाचा कालावधी किती दिवस आहे आणि ठिकाण कोणतं आहे ते बघूया. आता या ठिकाणी डेअरी उद्योजकता विकास हे 5 दिवसाचं. आता हे दुर्गापूर अमरावती, दुर्गापूरला कोणकोणते कोर्स घेतले जाणार आहे? डेअरी उद्योजकता, पोल्ट्री फार्म आणि शेळी पालन हे 5-5 दिवसाचे कोर्स. त्याबरोबर गांडूळ खत उत्पादन हा कोर्स देखील दुर्गापूरला घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर बारामतीला कोणकोणते, बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये कोणकोणते कोर्स होणार आहेत? तर भाजीपाला रोपवाटिका व्यवस्थापन, फळ रोपवाटिका व्यवस्थापन, नियंत्रित शेती भाजीपाला उत्पादन, नियंत्रित शेती फळपीक उत्पादन, फलोत्पादन पिके निर्यात, म्हणजे अशा प्रकारचे महत्वाचे कोर्स देखील बारामतीला होणार आहे. त्याचबरोबर फळपीक, सेंद्रिय शेती, अर्बन फार्मिंग, किचन व टेरेस गार्डनिंग, हायड्रोपोनिक्स पद्धतीने भाजीपाला उत्पादन, कृषी व्यवसायामधील स्टार्टअप, फळपीक प्रक्रिया व फळपिकांचे मूल्यवर्धन हे एवढे जे कोर्स आहे हे बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये घेतले जाणार आहे. त्याच्यानंतर खरपुडी जालन्याला कोणते आहेत? रेशीम उद्योग, पारसबागेतील कुक्कुटपालन आणि मसाल्याचे उत्पादन व मूल्यवर्धन हे कोर्स आपल्याला जालन्याच्या खरपुडी कृषी विज्ञान केंद्रात मिळणार आहेत. त्याच्यानंतर तळसंदे कोल्हापूरला कोणकोणते कोर्स आहेत? शास्त्रीय दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन, रोपवाटिका व्यवस्थापन, दूध प्रक्रिया, फळे व भाजीपाला प्रक्रिया व मूल्यवर्धन हे जे कोर्स आहेत हे तळसंदेला आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यानंतर नांदेडला कोणते कोर्स आहेत? रोपवाटिका व्यवस्थापन, फळे भाजीपाला प्रक्रिया व मूल्यवर्धन, रेशीम उद्योग. त्याच्यानंतर नाशिकला शेळीपालन व कुक्कुटपालन, ऑयस्टर मशरूम उत्पादन हे कुठं नाशिकला घेतल्या जातील. सिंधुदुर्गला तुम्हाला परसबागेतील कुक्कुटपालन, शेळीपालन आणि रोपवाटिका व्यवस्थापन. त्याच्यानंतर नारायणगाव पुणेला बघा, रोपवाटिका व्यवस्थापन, नैसर्गिक शेती, फळे व भाजीपाला प्रक्रिया, शेळी पालन, शेतकरी उत्पादन कंपनी व समूह शेती, किचन गार्डनिंग, भाजीपाला पिकांची संरक्षित शेती, सेंद्रिय शेती, एकात्मिक शेती पद्धती, गांडूळ खत उत्पादन, डेअरी फार्मिंग, बांधावर जैविक कीटकनाशके व कीटकनाशकांचे उत्पादन, मशरूम लागवड उत्पादन, मधुमक्षिका पालन व्यवसाय, ऊस रोपे उत्पादन, सॉरी हे मधुमक्षिका पालन व्यवसाय इथपर्यंतच जे आहे हे नारायणगावला तुम्हाला या ठिकाणचे हे कोर्स करायला मिळतील. त्यानंतर यवतमाळला ऊस रोपे उत्पादन तंत्रज्ञान, शेळी पालन व कृषी मालांचे मूल्य वृद्धीकरण, म्हणजे एकूण 46 प्रकारचे हे जे कोर्स आहेत हे आपल्याला वेगवेगळ्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये करायला मिळणार आहेत. अतिशय सगळे जे कोर्स बघा हे शेतीशी निगडीत आहेत आणि कृषी व्यवसाय करणाऱ्या सर्वांसाठी हे अतिशय फायद्याचे असल्यामुळे आपण देखील हे कोर्स करावेत. अगदी 3 दिवसीय आणि 5 दिवसीय हे प्रशिक्षण आहे अल्पावधीचं आणि त्याचा लाभ आपण घेतला पाहिजे, कारण ते विनामूल्य देखील आहे. वरीलपैकी ज्या प्रशिक्षणाचा आपण इच्छुक असाल त्या प्रशिक्षण विषयाचा अनुक्रमांक व कृषी विज्ञान केंद्राचे नाव अर्जामध्ये लिहावे. अर्ज करते वेळी वरील 1 ते 46 पैकी कोणतेही प्रशिक्षण घेतलेला अर्जदार लेवल 1 या प्रशिक्षणासाठी पात्र राहील. तसेच लेवल 1 जर प्रशिक्षण घेतलेला जर असेल त्यालाच लेवल 2 च म्हणजे ज्यांनी हे प्रशिक्षण घेतलेलं आहे, आता हे 5 दिवसीय किंवा 3 दिवसीय, बरोबर, हे प्रशिक्षण घेतल्यानंतरच तुम्हाला दुसऱ्या टप्प्यातलं प्रशिक्षण घेता येईल, तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या टप्प्याला प्रशिक्षण घेता येणार नाही. तर अगदी सर्वच्या सर्व कोर्स अतिशय महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे आपण याच्यासाठी अर्ज नक्की करायचा आहे. आता प्रथम टप्प्यातली म्हणजे आता आपण आताच बघितलं बघा प्रथम टप्प्यातले कृषी विज्ञान केंद्र कोणकोणते आहेत आणि द्वितीय टप्प्यातलं जे प्रशिक्षण जे होणार आहे ते कुठं होणार आहे? अहिल्यानगर, सातारा, संभाजीनगर, हिंगोली, लातूर, अमरावती, गडचिरोली, नांदेड, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती म्हणजे 8 विभागातले एकूण 15 कृषी विज्ञान केंद्रामध्ये दुसरा टप्पा होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे कृषी विज्ञान तंत्रज्ञान जे आहे त्याचं प्रशिक्षण आपल्याला मिळणार आहे आणि याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायची अंतिम तारीख आहे 31/3/2025. त्याच्यासाठी तुमचे जे काही जात प्रमाणपत्र वगैरे जे असतील, इतर कागदपत्रे असतील, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल ते लवकरात लवकर काढायचंय आणि फक्त अतिशय कमी मंडळींना या ठिकाणी तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे. 35 ते 40 जणांना प्रवेश मिळणार आहे आणि पूर्ण राज्यभरातून या ठिकाणी फॉर्म येणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपण ज्या कोर्ससाठी इच्छुक असाल त्याच्यासाठी लवकरात लवकर अर्ज आपण करणं आवश्यक आहे. आणि आता याच्यासाठी जे संकेतस्थळ जे दिलेलं आहे ते Sarthi Maharashtra gov.in वर जायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला सूचना फलक दिसेल, सूचना फलक वर जायचं, त्याच्यानंतर प्रशिक्षण सन 2024-25, त्याच्यानंतर माहिती अर्जात जायचं आणि कृषी विज्ञान केंद्राद्वारे अल्प मुदतीचे कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रम याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज ओपन होईल. त्यासाठी तुम्हाला पहिले रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्ही तो अर्ज करायचा आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन कागदपत्रे देखील तुम्हाला पाठवायचे आहे. आता यासाठी कोण अर्ज करू शकणार हा देखील महत्वाचा, म्हणजे शेती व्यवसाय करणाऱ्या सर्वांसाठीच आणि आपला देश तर कृषी प्रधानच आहे, त्याच्यामुळे बहुतांशी जनता आहे ती शेतीवर अवलंबून आहे आणि हे सर्व जे कोर्सेस आहेत ते शेती व्यवसायाला पूरक आहेत. तर मित्रांनो या सर्व कोर्सेस साठी ही योजना सारथी या संस्थेमार्फत राबवल्या जात असल्या कारणामुळे मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या 4 समाजातील युवक, पुरुष, स्त्री युवती या ठिकाणी अर्ज करू शकतील. फक्त त्यांच्याकडे जी मी कागदपत्रे सांगितली ती कागदपत्र असणं गरजेची आहे. जर आपण कुणबी समाजामधून जर येत जर असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र मात्र या ठिकाणी आवश्यकच आहे. आणि मराठा समाजासाठी जात प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी आपण कागदपत्रांमध्ये जोडायचा आहे. तर मित्रांनो, ही योजना आपल्याला नक्की आवडली असेल. आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठा शेती करणाऱ्या बांधवांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे, त्यांना या प्रशिक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. या हेतूने हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, शेअर करा. आणि अशाच माहितीसाठी अशीच माहिती वारंवार मिळवण्यासाठी Sarthi Knowledge Hub या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. आणि आपल्याही डोक्यात जर काही योजना जर असतील आणि त्या जर समाजापर्यंत पोहोचत जर नसतील, आमच्यापर्यंतही कदाचित पोहोचल्या जर नसतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याबद्दलची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करू. धन्यवाद.